HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
साहेबांची कधीची भेट घेण्याची इच्छा अ, उमेदवार अ, आदरणीय सुभाषबाबू भामरेंची होती, पण अ, भुजबळ साहेब हे अ, अ, काही दौऱ्यावर असल्या कारणाने कालच नाशिकमध्ये भुजबळ साहेब आले आणि ही चर्चा आमची रात्री होऊन आज सकाळीच वेळ घेतली. आणि या ठिकाणी आम्ही उमेदवार, समता परिषदेचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी या ठिकाणी भुजबळ साहेबांची भेट घेतली, भुजबळ साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला.
भामरे, सुभाष भामरे आले, भामरे साहेब आले धुळ्याचे भेटायला.
आणि भुजबळ साहेबांनी विशेष करून जे काही समता सैनिकांना आणि आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं, ती निवडणुकीची सगळी माहिती घेतली आणि मार्गदर्शन करून आम्हाला सगळ्यांना जोमात काम करायची जी एक ऊर्जा भुजबळ साहेबांनी एक आशीर्वादरूपी ऊर्जा आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे.
असं आहे की डॉक्टर भामरे साहेब हे धुळे मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. नाशिक जिल्ह्याचे सुद्धा दोन तीन तालुके जे आहेत त्यांच्याकडे येतात, बाह्य मालेगाव, मध्य मालेगाव वगैरे. आणि त्यासाठी जे आहे जो सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आले होते. आणि आमचे जे कार्यकर्ते जे आहेत मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेचे, त्या सगळ्यांची जे आहे त्यांना एकत्र बसून जे आहे त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. आणि अधिकाधिक आपल्याला मता मताधिक्य कसं मिळेल यासाठी जे आहे ते चर्चा करणार. मी सुद्धा आपल्या माध्यमातून हे सांगतो, हे जे काही चांगले उमेदवार आहेत भामरे साहेब यांच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहावं, पूर्णपणे ताकदीनं मतदान करावं, एवढी मी आपल्याद्वारे आमच्या सर्व त्यांच्या सहकारी कार्यकर्ते, मतदार यांना विनंती. आम्ही सगळं भामरे साहेबांबरोबर पूर्ण ताकदीनं पुढे राहणार. तर हे तुमच्या समोर बोललो, हा सुद्धा प्रचार नाही का? आहेत ना, जाणार.
आदरणीय भुजबळ साहेब आज नाशिकला आलेले होते.
आणि मी त्यांची सदिच्छा भेट घ्यायला आलेलो होतो आणि आमच्याबरोबर महायुतीचे सगळे कार्यकर्ते होते आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि साधारणतः महायुतीचा उमेदवार निवडून यावा त्याच्यासाठी आम्हाला आशीर्वाद दिला की त्यांचा फार ऋणी आहे आणि त्या त्यांनी केलेल्या मार्गदर्शनप्रमाणे आम्ही सगळे कार्यकर्ते चालणार आहोत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.